Jai Shrikrishna, welcome to Varsha's Kitchen. आता तुम्ही ही चकली बघू शकता, तेलात बिलकुल विरघळणे, व्यवस्थित चकली झालेली आहे. तर त्यासाठी काही टिप्स आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा. ही आहे रवा तांदूळाची चकली, करण्यासाठी अतिशय सोपी आहे, भाजणीचं बिलकुल काम नाही आहे. भाजणी जर तयार नसेल तरीही आपण झटपट ही चकली बनवू शकतो, एकदम खुसखुशीत खमंग होते. पूर्ण व्हिडिओ पहा आणि कमेंट करून नक्की सांगा. तर त्यासाठी आपल्याला करायचं आहे, एका कढईमध्ये 2 ग्लास पाणी घ्यायचं आहे. प्रमाण व्यवस्थित घ्यायचं, जसा आहे तुम्ही 1 ग्लास घेतला तोच ग्लास पूर्ण मापाला वापरायचा. आता मी इथे 2 ग्लास पाणी घेतलं, अर्धी वाटी तीळ घेतलेले आहे आणि 1 पोह्याच्या चमच्याने जिरा पावडर आणि पोह्याच्या चमच्याने 2 चमचे धना पावडर घेतलेले आहे. 1 चमचा हळद आणि 2 चमचे लाल तिखट घ्यायचं आहे. अशा पद्धती आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. चवीपुरतं मीठ म्हणजे पोह्याच्या चमच्याने 2 चमचे मीठ लागेल तुम्हाला, तेव्हा व्यवस्थित मीठ होते. मीठ पण छान व्यवस्थित असलं तेव्हा आपली चकली खमंग लागते. आता इथे मी ज्या ग्लासाने पाणी घेतलं त्याच ग्लासाने 1 ग्लास रवा घेतला आणि 1 ग्लास गव्हाचं पीठ घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि नंतर इकडे पाण्याला उकळी आली की उकळत्या पाण्यामध्ये 1 ग्लास रवा आणि 1 ग्लास गव्हाचं पीठ त्याच्यामध्ये ॲड करायचं. आता यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे, तर तांदळाचं पीठ नसेल तर काय वापरायचं, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशा पद्धतीने पूर्ण मिक्स करायचं आणि मिक्स केल्यानंतर गॅस बंद करायचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कुठल्याही प्रकारची त्यामध्ये गाठ ठेवायची नाही आहे. जशी आपण नॉर्मल खिशी घेतो त्या पद्धतीने खिशी घ्यायची. रवा बारीक वापरायचा, जाड रवा वापरू नका. जर जाड रवा वापरला तर तो मिक्सरमधून फिरवून घ्या. आता एक 5 ते 10 मिनटं झाकून ठेवल्यानंतर हाताला सहन होईल असं कोमट पाहिजे, जास्त गरम नको. आता हे हाताला सहन होते असं गरम आहे तर मी हे काढून घेतलं. आता हे काढून घेतल्यानंतर जसं आपण ग्लासानं पीठ वापरलं तर याला 1.5 ग्लास तांदळाचं पीठ लागतं. तर मी असं मळून घेतलं. थोडंसं जास्त गरम जर लागत असेल तर थोडं थांबायचं, नंतर मळायचं. असं जास्त कोमट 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 असलं की तेव्हा मळून घ्यायचं. आता चकली करताना एक लक्षात घ्यावा, जर तुमचं पीठ जास्त हार्ड झालं असेल तर याला कोमट पाण्यानं थोडंसं सैल करायचं, जास्त थंड पाण्याने कोमट गरम पाण्यानं त्याला ढिल्लं ढिल्लं बनवायचं, म्हणजे चकली करायला सोपी जाते. अशा पद्धतीने सोरायला थोडंसं तेल लावायचं आणि आपली चकली बनवून घ्यायची. अशा पद्धतीने एकदम काटेरी होते, खुसखुशीत खमंग होते, खूप छान टेस्ट येते या चकलीला, खूप मस्त लागली होती. एकदा नक्की ट्राय करून बघसाल. अशा पद्धतीने मी सगळ्या चकल्या बनवून घेतल्या. आता कसं जर चकल्या करताना हात दुखत असेल तर मी तुम्हाला सांगितलं की कोमट पाण्यानं पीठ थोडंसं सैल ढिल्लं ढिल्लं करून घ्यायचं आणि नंतर चकली बनवायची, तरीही त्याला व्यवस्थित होतात ह्या चकल्या. आता तेल साधारण गरम झालं म्हणजे बुडबुडे या लागले तेलाला चकलीला की तेव्हा आपल्या चकली त्याच्यामध्ये सोडून द्यायची. आता गॅस जसा सुरुवातीला ठेवला तर तसाच गॅस ठेवायचा, एकदम वाढवायचाही नाही आहे.
आणि कमीही करायचा नाही आहे. आता व्यवस्थित एक साईड झाल्यानंतर त्याची दुसरी साईड पण तळून घ्यायची, खमंग तळून घ्यायच्या व्यवस्थित. पूर्ण त्याचे पाण्याचे ते याचे तेलाचे बुडबुडे कमी होईपर्यंत तळून घ्यायचे. म्हणजे आपली चकली व्यवस्थित खमंग होते, आतपर्यंत भाजते, बिलकुल कच्ची राहत नाही. बघू शकता तुम्ही. आता मी ह्या चकल्या काढून घेत आहे. त्याचे तेल पण बिलकुल धरत नाही, व्यवस्थित कमी तेलामध्ये तेलकट पण होत नाही. ही चकली खूप छान झाली होती. अशा पद्धतीने मी ह्या बाकीच्या चकल्या पण करून घेतलेल्या होत्या. आता प्रमाण जर व्यवस्थित असलं तर कोणताच पदार्थ आपला बिघडत नाही. अशा पद्धतीने मी बाकीच्याही चकल्या बनवून घेतल्या. सगळ्या चकल्या बनवून झाल्या, एकदम खुसखुशीत खमंग झाल्या होत्या. तुम्ही पण दिवाळीचा फराळ नक्की केला असेल आणि अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. फोडूनसुद्धा दाखवते मी तुम्हाला. पटकन फुटली म्हणजे चकली छान झाली. Thank you, bye.